राहता शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री.राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ राहता येथे वीरभद्र महाराज प्रांगणातून असंख्य महिला पुरुष यांनी राहता शहरातून गळवंतई मार्गाने मोटारसायकल रॅली काढून विखे पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुन्हा मंदिराच्या प्रांगणात रॅलीची सांगता करण्यात आली.
रस्ते, वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो, रस्ते, वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. रस्ते, वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो, रस्ते, वीज नि पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले.
सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. सच्चा नेता, लोकनेता राधाकृष्ण विखे. रस्ते, वीज आणि पाणी देऊन समृद्ध केले. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो, रस्ते, वीज आणि पाणी देऊन समृद्ध केले. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले.
शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यापासून विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले का नाही? जमा झाले का नाही? सोयाबीन, कापूस अनुदानाचे पैसे जमा झाले का नाही? दूध अनुदानाचे पैसे जमा झाले का नाही? आणि आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही? 1 डिसेंबर पासून आम्ही ती रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवतो आता 1500 रुपयावरून. आम्ही शेतकरी बांधवांना सांगितलं पाहिजे, आपलं वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय केला, वीज बिल माफ झालं का नाही? निवडणुकीनंतर पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 100% शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा आपण त्या ठिकाणी निर्णय करणार आहोत. मित्रो, बंधू भगिनींना मला सांगायचं आहे की आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता आपण नेहमीच कटिबद्ध राहिलेलो आहोत. आज आपल्या तालुक्याचं ठिकाण राहत्याचं पूर्ण स्वरूप बदललेलं आहे. इथं गुन्ह्या गोविंदाने लोक व्यवहार करतात, आपला व्यवसाय करतात. बाहेरचे लोक येऊन आपल्याला दहशतवादी म्हणतात. मला सांगितलं पाहिजे कोणत्या नागरिकांनी इथं कोणावर दहशत झाली का? मनापासून दहशत आहे? आपल्या या पावनभूमीला दहशतवाद म्हणून आपल्या सगळ्यांचा अपमान या काँग्रेसवाल्यांनी केलेला आहे. त्याचा जाहीर निषेध या निमित्तानं आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला जाहीर निषेध कसा करणार?
आपली खून काय आहे? आपला नंबर काय आहे? नंबर काय आहे? आणि महायुती सरकारचे उमेदवार म्हणून आपण कमळापुढे बटन दाबा, हात वर करा, आपण कमळापुढे बटन दाबणार म्हणून. वीरभद्र महाराज साक्षीनं कमळापुढे बटन दाबा. 7 वेळा आपण मला आशीर्वाद दिला आणि सातवी वेळा मतदारसंघाच्या विकासात्मक कामासाठी अविरतपणे मी प्रयत्न केला. 8व्या वेळा आपला आशीर्वाद मागतो. या राज्यामध्ये.